मान बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
पळशीचे शितल गमरे एमपीएससीतून महसूल सहाय्यक. विवाह आणि एमपीएससीतून निवडीची बातमी शीतल व आशिष यांच्या जीवनातील सुवर्णयोग. सातारा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचं गाव म्हणून माण या तालुक्यातील पळशी गावाची ओळख व नावलौकिक आहे. या गावातील अनेक युवक युवती केंद्र व राज्य प्रशासनामध्ये विविध क्षेत्रात अधिकारी वर्ग 1 व 2 या पदावर कार्यान्वित आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या 2023च्या परीक्षेतून शीतल राजाराम गमरे हिनं महसूल सहाय्यक हे पद मिळवून पळशी गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोचलाय. वडील राजाराम गमरे प्राथमिक शिक्षक तर आई जयश्री गृहिणी असून शीतलचं प्राथमिक शिक्षण हे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं तर माध्यमिक शिक्षण श्री हनुमान विद्यालय पळशी या हायस्कूलमध्ये झालं आहे. तर पदवीचं शिक्षण पुण्याच्या आबासाहेब गरवारे महाविद्यालयात झालंय. श्री राजाराम गणपत गमरे व सौभाग्यवती जयश्री गमरे यांची ज्येष्ठ कन्या शीतल गमरे हिची याच गावातील श्री अनिल पांडुरंग दौंड व सौभाग्यवती लतिका दौंड यांचे द्वितीय चिरंजीव, सध्या अमरावती येथे पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या आशिष दौंड यांच्याशी विवाह निश्चिती झाली. येत्या रविवारी 20 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी येत असलेल्या शुभमुहूर्तावर सातारा पंढरपूर रोडवरील दिवड म्हसवड नजीक असलेल्या सीताराम मल्टीपर्पज हॉलमध्ये ती विवाहबद्ध होत आहेत. शीतलची महसूल सहाय्यक पदावर निवड झाल्याची बातमी व 20 एप्रिलला होणारा विवाहाचा कार्यक्रम म्हणजे या नवदाम्पत्य यांच्या जीवनातील सुवर्णयोग म्हणावा लागेल. या प्रचितीनं गंभरे दौंड कुटुंबियांचं संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. मान बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक.